असा जमाना आहे, मुंबई अशी आहे की कोण कोणासाठी थांबत नाही, कोणाचं तोंड कोणाला दिसत नाही. फक्त काकी मला भेटते त्या दादर स्टेशनला. एकच व्यक्ती मला आतापर्यंत भेटली दादर स्टेशनला, काकी. बाकी कोण दिसत नाही. उद्देश चांगला आहे, सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. म्हणतात ना, unity is the best defence. Unity असली तर कोण तुम्हाला हरू शकत नाही. मग ती युनिटी ठेवा. एक संकल्प चांगला आहे की लहान मुलांच्या निमित्ताने जरी का होईना सगळे एकत्र येत आहेत, चांगली गोष्ट आहे. शाळेत प्रत्येक जो तो आपल्या परीने प्रयत्न करेल. आयुष्याचे सत्य प्रत्येकाचे पेपर वेगवेगळे असतात, तो वेगळा पार्ट आहे, पण जो तो आपल्या आपल्या परीने जेवढं काही शक्य होईल तेवढं यश प्राप्त करतो, कारण प्रत्येकाचा स्ट्रगलचा मार्ग वेगवेगळा आहे. एवढं सांगेल की यश भेटेल, कोणाला कमी भेटेल, जास्त भेटेल, पण असं नाही की माझ्या सोबत 10वी नापास झालेला पण बिझनेस करतोय आता, त्याच्या हाताखाली 10 मुलं काम करतात.
सांगितलं ना ते ऐकणार.
असं नाही की तुम्ही शिक्षण क्षेत्रातच पुढे गेलात म्हणून तुम्ही काहीतरी मोठं अचीव कराल, पण जिथे कुठे जाल तिथे आपली छाप नक्की सोडायची आहे. बस, बाकी बोलण्यासारखं आहे नाही, सगळे तुम्ही बोलून मोकळे झाला. तुम्ही मगाशी एक मारवाडी लोकांचा विषय काढला म्हणून सांगतो की आपण काय करतो की एखाद्या मारवाडी लोक म्हणजे आपल्याने कोणी बिझनेस चालू केला तर आपण त्यांना गिफ्ट घेऊन जातो, पण मारवाडी लोकांचं तसं नाही.
शुभेच्छा तरी द्यायच्या सगळ्यांना. माहिती नाही का पाय मी बोलायच्या आधीच टाळ्या वाजवल्या.
ते काय करतात की प्रत्येक जण आपापल्या परीने का होईना 500 रुपये, 200 रुपये असं त्याला मदत करतात की जेणेकरून त्याचा पुढचे 2-3 महिने त्याचा भले बिझनेस नाही चालेल पण त्याला त्याचं सहाय्य होईल.
पप्पा टाळ्या घालतात पप्पा पप्पा सांगते मी काय बोललोय.
की मी असं इन्स्ट्रक्शन नाही करत आहे तुम्हाला की भले जर कोणाच्या मनात आयडिया असेल की काहीतरी आपण स्वतःच.
कोणतरी आलं बघ बघ.
सगळ्यांना म्हणजे इथं मुंबईमध्ये येताना गावी असायचो, मी गावी शिकलो, सगळं गावी झालं माझं. मुंबईमध्ये आलो पहिल्यांदा, मला नंदूने बोलवलं कामासाठी. मी भावाबरोबर मुंबईला आलो, तो पण पूर्ण उभं राहून आलो ट्रेनमधनं, दिवा ट्रेनमध्ये. तेव्हा प्रवीण होता, मी होतो. मला काय माहीत नव्हतं मुंबईमधलं, काहीच माहीत नव्हतं. त्याच्यानंतर मी आलो मुंबईला, जॉबला विक्रोळीला राहिलो नंदूच्या ओळखीवर. त्याच्यानंतर माझं पुढचं आयुष्य चालू झालं मुंबईचं. मला मुंबईचं काय माहीत नसल्यामुळे मी इकडे तिकडे RK कडे जायचो, त्यांनी ते समजवायचे मला सगळं, कर काय नाही हे ते चालू असायचं. सुट्टी असली की मी त्यांच्याकडे जायचो, विक्रोळी बापू काकांकडे जायचो. सगळे मिटिंग असायची, मिटिंग अटेंड करायचो सगळ्यांना, सगळ्यांचे. मग पुढे होता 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 मी पुढे पुढे गेलो. नंतर मग मला स्केल भेटली माझी जी होती. मग एका लाईनमध्ये यायचो. परत भाऊजी तेव्हा ताईचं लग्न झालं, त्यांनी मला दुसरे मुंबईला आणलं परत. मग मी पुढे होता होता झालं माझं. आणि मुंबईमध्ये सगळे मग माझे मी सगळ्यांना भेटायचो, सगळे हे करायचे. मी आताच याला शिवडीला गोवंडीला कामाला होतो तेव्हा हे रोज भेटायचे मला. कोण सुनील सावंत काका. ते मग बोलणं व्हायचं आमचं, असं काय चाललंय तुझं, काय म्हणजे. असं मुंबईला असताना एकमेकांची ओळख असावी, सगळे पाहिजेच, आपण सगळे एकत्र यायला पाहिजे, सगळ्यांनी एकत्र येऊन एकत्र राहून सगळे एकत्र येऊन करा सगळं काय.
एकत्रपणे करत राहू. आणि सध्या जसा भाषेचा विषय आहे की मराठी भाषा ही बोलली पाहिजे, तशी आपली मालवणी भाषा ही सुद्धा आपण टिकवली पाहिजे. त्यामुळे आपण जेव्हा पण भेटू एकत्र, तेव्हा आपण मालवणीतच बोलायचा प्रयत्न करूया. आणि मी पण आता पुढचे भाषण आहे ते मालवणीतली करतोय आणि तुम्ही सगळ्यांनी पण सगळं मालवणी आता शिकान घ्या. माझ्या बायलेक पण मी हळूहळू आता शिकायचं. पहिला नाही तर माका बोलते की आधी बायलेक शिकय म्हणा. आणि जे आपली लहान मुलं आहेत, ज्यांचा आज गुणगौरव असा, तर त्यांका पण मी शुभेच्छा देते आणि तुम्ही अशीच पुढे प्रगती करीत राहा आणि नवीन नवीन गोष्टी शिकत राहा. आणि जे आपले उच्च विद्यालयामध्ये, उच्च महाविद्यालयामध्ये शिकणारे आपले जे आहेत, त्यांना पण सांगतो की तुम्ही तुमच्या करिअरचा आतापासूनच विचार करा आणि तशी पावलं उचला, नाहीतर नंतर पुढे जाऊन आपण करतोय आणि वेगळंच काहीतरी आपल्याला करावं लागतं. तर आतापासून तुम्ही फोकस राहा आणि सर्व मान्यवरांना आणि सर्व आपल्या मोठ्यांना मी नमस्कार करतो आणि माझं भाषण
बोलत राहू का तुम्ही?
नमस्कार. तसं बोलण्यासारखं कायच नाही आहे, कारण आज सगळ्या लहान मुलांचा गुणगौरव समारंभ आहे. पण कसं झालं की 10वी नंतर लगेच 11वी आणि 12वी, त्याच्यामुळे थोडंसं हे आहे. पण खरं सांगेन तर आज जो काकांनी सगळ्यांनी जो कार्यक्रम ठेवला त्याच्यात खूप चांगलं वाटतंय आणि सगळेजण भेटली, कारण कसं कोण भेटत नाही सहसा, एक वर्षानेच भेटतो आपण. कारण कोणाचा समारंभ असेल किंवा कोणाचं घरी पूजा असेल तरच आपण भेटतो. पण काकांनी ठेवलं आणि सगळ्यांना असं ग्रुपवर टाकलं की कोण कोण येतंय, कोण कोण नाही, ते खूप भारी वाटलं मला. माझ्या आईवडिलांना पण चांगलं वाटलं, कारण की भेटतच नाही आपण कधी आणि कळत पण नाही की बाई, म्हणजे असं कोण कोणाचं म्हणजे नातेवाईक कोण आहेत ते पण. त्यामुळे काका, तुमचे खरंच धन्यवाद, तुम्ही ठेवलात कार्यक्रम.
नमस्कार. आम्ही लहानपणापासून हा प्रोग्राम करत आलोय. म्हणजे यांच्या छोट्या छोट्या मुलांना एवढे होतो तेव्हा नेहमी आमचा सत्कार व्हायचा सगळ्यांकडनं आणि जे काही गिफ्ट भेटायचं आम्ही ते यूज करायचो आमच्या अभ्यासामध्ये. आणि आता असं झालंय की बाहेर कॉम्पिटिशन खूप वाढली आहे आणि येणाऱ्या पिढीसाठी अपॉर्च्युनिटीज आहेत जॉबसाठी, पण आपल्याकडे तेवढी मेहनत करण्याची इच्छा असायला पाहिजे आणि जसं कॉम्पिटिशन वाढते त्याच्यामध्ये आपल्याला उतरायला पाहिजे. असं नाही की करते किंवा होते असं नाही केलं पाहिजे.
पण आपल्याला नेहमी पुढे जात राहायचं आहे एवढं डोक्यात ठेवायला पाहिजे. आणि जे काही डाऊनफॉल येतील, काही येईल, त्याच्यामध्ये आपल्याला मध्ये एवढा आत्मविश्वास पाहिजे की आपण तेवढं लढायला पाहिजे. आणि देवाच्या कृपेने सगळ्यांचं चांगलंच होणार आहे. नेहमी आपल्या देवावरती विश्वास ठेवायचा. आई वडिलांचा सपोर्ट नेहमी आपल्या पाठीशी असतो आणि कितीही कितीही वाईट झालं आपल्या किंवा काही झालं तरी फक्त आई वडिलांवरती विश्वास ठेवायचा आहे आणि आपल्या देवावरती, आणि नेहमी पुढे जात राहायचं, कधी मागे वळून नाही बघायचं.
माझ्याकडे तसं काय बोलायसारखं नाही, मला तशी मागणी येत नाही, म्हणजे काही मराठीतच बोलतो.
मराठीत.
मला एवढं सांगा, मी एवढं सांगू शकतो की मला अभिमान आहे की माझ्या आजोबा ते मंडळ एवढं क्रिएट केलं त्यांनी, सगळं केलं आणि मम्मी पप्पांचा पण जेवढं सपोर्ट देतात ते मला इथपर्यंत त्यांनी मला आणलं आहे. जेवढं काका म्हणजे मगाशी की तुम्हाला सगळं भेटतंय आता, जे तुम्हाला भेटलं नाही जे आम्हाला भेटतंय, त्याचा आम्ही हे नाही करत की वाया म्हणजे असं लाईक हां, तर त्याला आम्ही महत्त्व देतो. असं नाही की एकदमच हे केलं तुम्हाला भेटलं नाही, पण आम्ही पण ते महत्त्व देऊनच तसं पुढे जाणार आहे आणि तसे स्टेप्स घेणार आहे. आणि आज मुलांचं हे आहे तर त्यांना पण आम्ही तेच बोलू की तुमच्या मम्मी पप्पांचा पण एक आदर ठेवा की ते देत आहेत तुम्हाला सगळं आणि तसंच पुढे जाऊ थोडं.
कित्येक वर्ष आपलं मंडळ आपल्या म्हणजे गावासाठी बहुतेक बहुतेक काय काय करत आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जास्ती बहुमोलाचा वाटा तो आमचा बाळा, तो खूप धडपडतो सगळ्यांसाठी. आणि असंच पुढे म्हणजे त्याला सगळ्यांनी सपोर्ट करून, त्याच्या आताच्या पिढीने त्याला सपोर्ट करून असंच पुढे पुढे नवीन नवीन उपक्रम राबवण्याचा प्रयत्न करा. त्याचप्रमाणे माझ्या मुलीने आज जो काय म्हणजे अभ्यास करून, मेहनत करून जो काय तिने गुण मिळवले, म्हणजे खूप आम्हाला आनंद झाला. म्हणजे आम्हाला त्याची अपेक्षा पण नव्हती की एवढे आपल्या तिच्याकडे येतील असे. बाकी हे काय आहे ते पुढे असं चालू राहू दे. बाकी दोन शब्द.
मी एवढंच बोलू इच्छिते की सर्वजण एकत्र येतात मीटिंगसाठी, तर सर्वांनी युनिटीने राहू. एकमेकांच्या मनात द्वेष ठेवला तर काही अर्थ नाही. आपण एकत्र येतोय तर एकोप्याने राहू, एकोप्याने पुढे जाऊ. बस एवढंच सांगू इच्छिते आणि सर्वांना ऑल the best.
एकच हे आहे की सगळे एकत्र या. ज्यांच्यात दोष असेल म्हणा किंवा काय कोणाकडनं चुकी झाली असेल तर त्याला ते सांगा, म्हणजे तो डेव्हलप करेल ती चुकी आणि पुन्हा करणार नाही. आणि हे जेव्हा सगळे येतात तेव्हा ती एकजूट मिळवा, मजा करा आणि जे मनातलं असेल ते व्यक्त करा समोरच्याला, म्हणजे आपलं मन हलकं होऊन आपण शांतपणे झोपू शकतो. तेच.
दोन एका दिवशी एक होता. मी तर राकेशलाच भेटतो. झाले मार्चपासून कंटिन्यू मी 4-5 वेळा गावी गेलो का क्रिकेटसाठी, बस बाकी काय नाही. कोण भेटत नाही. मी राहतो पनवेलला, बाकीचे राहतात दिव्याला, इकडे तिकडे राहतो. काकांचा जो कार्यक्रम हे केला तो चांगल्या की पुढे पण आम्ही आपण करू, सगळ्यांचं काकांचा वगैरे आशीर्वाद असेल सगळ्यांचा. एवढं बस.
मंडळाला पण सगळ्यांना शुभेच्छा. असेच कार्यक्रम होत राहो. बरोबर आहे, आपण मीटिंग करतो, सगळेजण जमतो, पण एवढे काही लोक नसतात. बरोबर आहे ना? सगळेजण जमलेच पाहिजे आणि कार्यक्रम व्हायलाच पाहिजे. कॅलेंडरचा पण चालू करा तुम्ही. त्यांनी पण लोक विचारतात गावचं कसं आहे, काम करतो कसं, ते पण व्हावं. शुभेच्छा.
मला काय एकदम जास्त बाबांसारखं किंवा काकांसारखं बोलता येणार नाही, पण ऑर्गनायझेशनबद्दल, I mean आपल्या मंडळाबद्दल आणि मुलांबद्दल सांगता येईल. म्हणजे दोन टॉपिक्सवर बोलायचं झालं तर फर्स्ट म्हणजे मंडळाबद्दल जसं काका बाबा सगळे बोलले तसं की असं मंडळ गरजेचं आहे, because जसं गेट टुगेदर होतं, रियुनियन होतं, आपल्याला एक दुसऱ्याबद्दल हालचाल म्हणजे सगळं कळतं की कसे आहेत, काय आहेत. अँड प्लस मला असं वाटतं की त्याच्यातून आपल्याला खूप सारी इन्फॉर्मेशन वगैरे पण भेटतं, मग ते करिअरबद्दल असो की एज्युकेशनबद्दल असो, काही असो. सो त्याच्याबद्दल खूप इन्फॉर्मेशन भेटते, कोण काय करतं आहे, कसं करतं आहे आणि कसं स्टेप्स उचलायचे पुढे जाऊन. Because to be honest करिअरमध्ये कसं पुढे जायचं, काय जायचं, एज्युकेशनपासून सगळं जसं भैयानी मेन्शन केलं की आपण करतोय, होतं काहीतरी दुसरंच असं. सो तसं होऊ दे नको म्हणून असे रियुनियन्स वगैरे, I mean असं झाले पाहिजे, कार्यक्रम इव्हेंट्स झाले पाहिजे, सो that आपण त्याच्यात अजून थोडं एक फोकस्ड राहू किंवा एक डिरेक्टली इनडिरेक्टली आपल्याला एक डिरेक्शन भेटते की कसं पुढे जायचं ह्याच्याबद्दल. अँड अगेन गेट टुगेदर होतं ॲज I said. आणि मुलांबद्दल सांगायचं झालं तर ही खूप मोठी एनकरेज असं सिरियसली मला म्हणजे फर्स्ट टाईम जेव्हा 10thमध्ये असताना असं सगळ्यांनी असं ते अवॉर्ड्स वगैरे देऊन असं सगळं सन्मान वगैरे केलेला, तर भारी मस्त वाटलेलं असं की असं काहीतरी झालं आहे अँड सगळे कॉंग्रॅच्युलेट करत होते, तर खूप छान वाटतं. अँड स्टुडंट्सना मला एवढंच सांगायचं आहे की पेशन्स ठेवा, कोणच परफेक्ट नसतं हे बरोबर आहे आणि कॉम्पिटिशन असावी, बट ती अगदी एकदम एका लेवलच्या पुढे नसली पाहिजे की हा पुढे जातोय तर मी पण त्याच्यापेक्षा केलं पाहिजे. सगळ्यांची कॅपॅसिटी असते आणि प्रत्येकाचा एक एक्सपर्टीज असतो. सो I think त्याच्यानुसार त्यांनी त्यांनी करावं. उगाच कॉम्पिटिशन आहे म्हणून धावत बसायचं नाही असं पण नाही, किंवा एकदम मागे पण नाही राहायचं because of lack of competition. So I think choose करा तुमचं करिअर, आत्तापासूनच विचार करा आणि त्याच्यावर प्रयत्न करा, एवढंच सांगेन. And all the best, एवढंच. Thank you.
मला वाटतं
15-20 वर्षापूर्वी ठाकरे उद्यानमध्ये मी योगायोगाने त्या मिटिंगला आलो होतो. माझं असं अंतस्करण भरून आला की मी शब्दच फुटेना. त्यावेळेला चंद्रशेखर जोशी होता, त्यांना धरून खुर्चीवर बसवला, माझे शब्दच तोंडात नाही आले. आज जवळजवळ 15-20 वर्षांनी हा योगायोग आला, पण आज आज नाही घडणार. त्यावेळेला मला असं वाटलं होतं की हे आम्ही रोपटं लावलं तर ही पोरं पुढे सांभाळणार का, असं मला त्या वाटतं, म्हणून तो माझा कंठ दाटून आला. पण आज त्या 15-20 नंतर बघितला, आज आपण त्या रोपाचं वटवृक्ष झालेला आहे. जवळजवळ म्हणजे हे मंडळ नुसतं नावाला होता, त्या रजिस्टर करून सगळा जे काय असेल सगळा यांनी व्यवहार तयार करून घेतला, त्यामुळे मला खूप आनंद आहे. हे मंडळ आम्ही जे स्थापन केला तेव्हा आम्ही जेव्हा मुंबईत होतो ना, तेव्हा आमची मर्यादित होती. आजची परिस्थिती अशी आहे. आज.